अरे गौऱ्या, तुझं पहिलाच मतदान आलाय.
अरे हा रे पहिला कोणाला करायचं ते समजा नाही.
अरे ज्यांनी विकास केला आणि करणार आहे त्याला.
कोणाला त्याला?
अरे ते ना मला कळत नाही अरे.
चला.
अरे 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 पुढे
मतदान कोणाला करायचा आणि विकास कोणा केला त्या दाखवतो. आणि एकदा हिर निघून गेली तर पाच वर्ष थांबायला लागत. तू पण चल र, चला. हा पाण्याचा टाकी दिसत, हर घर जल योजना कोणी सुरू केली? mahayuti सरकारना. चला. हो ताई, तुम्हाला पंधराशे रुपये खात्यात भेटता ना?
आणि मग दर महिन्याला होतात, दिवाळीचा बोनस पण. आमच्या एसटीला हाफ तिकीट सरकारने केलाय मस्त.
ऐकला ऐकला खेळ त्या बाईंना समजलाय कोणाला मतदान करायचं त्या, पण तुम्हाला अजून समजेल नाहीये. चला तू माझ्या पाठी. काय रे हा तुझाच घर ना रे?
हो ना, माझाच ना.
हा बेसा बांधला सर.
आणि त्या दिली ते ना.
घरकुल कोणा दिला? mahayuti सरकारना. अरे ओढत नाही तर मुलींना पदवीपर्यंत मोफतचं शिक्षण, जव्हारमध्ये मेडिकल कॉलेज पण मंजूर झालाय, कोणाला तेहतीस खाटाचा दवाखाना, आणि कोणाला काही झाला तर भारतात कोणतंही पाच लाखापर्यंत मोफत उपचार आणि वर्षाला तीन सिलेंडर फुकट. आता मला सांगा, हा सगळा कोणामुळे मंजूर झालाय? तर mahayuti सरकारमुळे. अरे jawhar mokhada विक्रमगड वाडा.
बस बस, त्या सगळं ठीक आहे, पण शेतकऱ्यांचं काय?
अरे भावा, आपल्या शेतकऱ्यांसाठी पण आहे ना किसान सन्मान निधी योजना, वर्षाला बारा हजार रुपये. आणि योजना पण सरकार आलं तर वर्षाला पंधरा हजार रुपये भेटतील.
तेव्हाच मी सांग, माझ्या खात्यात पैसे पडता हा कोटला. हा, हेच हवं ते.
अरे भाऊ, ते जाऊ दे, एवढं सांग, या मतदान कोणाला करायचं?
फक्त एकच, हरिश्चंद्र सखाराम भोये.
एवढा मोठा निधी आणतील?
अरे आणतील, आणलाच पाहिजे. अरे आपलं खासदार सवरा साहेब केंद्रातला निधी आणतील आणि आपलं हरिश्चंद्र सखाराम भोये साहेब राज्यातला निधी आणतील. एवढा लक्षात ठेवा, असल खासदार आणि पालकमंत्र्याचा पाठीवर हात तर मिळेल विकासाला साथ. तहा तर सांगत हो. अरे केंद्रात नरेंद्र, राज्यात देवेंद्र आणि आपल्या विक्रमगड विधानसभेत फक्त आणि फक्त
हरिश्चंद्र.
नमस्कार, मी हरिश्चंद्र सखाराम भोये.